शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ जो आहे तो कांदा पिकाबद्दल असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या प्रश्नाचं सोप्या भाषेमध्ये उत्तर देणार आहे की कांद्याची लागवड नेमकी आपण कधी करावी. बरेच शेतकरी विचारतात की कुठल्या हंगामामध्ये कांद्याची लागवड करावी, नर्सरी कधी टाकावी, मग आमचा कांदा काढणीला कधी येईल. तर या सोप्या प्रश्नाचं अतिशय छोट्या वेळामध्ये आपण सोपं उत्तर जाणून घेणार आहोत. तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल, दरवर्षी कधी ना कधी तुम्ही कांदा करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आणि जाणून घेऊया की कांद्याची लागवड नेमकी आपण कधी करायला हवी. पुढे जाण्या अगोदर एक नेहमीप्रमाणे सूचना, तुम्हाला तर माहितच आहे की आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत PDF स्वरूपामध्ये, जे तुम्ही खरेदी करू शकता तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती. आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा पिकाचे शेड्यूल आहेत. कलर फॉर्मॅटमध्ये मराठीमध्ये PDF आहे. लागवड ते काढणी सगळी माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळते. जवळपास 30 ते 40 पानाचे हे शेड्यूल असतात, मराठीमध्ये असतात. हे काही पुस्तक नाही भरमसाठ तुम्हाला लेखासारखी माहिती द्यायला. कुठल्या दिवशी काय करायला हवं ते अचूक मध्ये तुम्हाला टेबल फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी सांगितलं जातं. तुम्हाला जर कांदा पिकाचं शेड्यूल हवं असेल तर त्याची 148 रुपये किंमत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सर्व शेड्यूलची खरेदीची लिंक आहे, तिथून पेमेंट करा. किंवा तुम्हाला जर <clears throat> याचा फोनपे गुगल पे नंबर हवा असेल तर मला या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की अमुक अमुक पिकाचं मला शेड्यूल पाहिजे. ते शेड्यूल खरेदी करण्याची सगळ्यात सोपी आणि सर्व माहिती मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवून देईल. ठीक आहे, ही झाली सूचना. आता आपल्या पटकन मुख्य विषयावरती वळूया आणि जाणून घेऊया की कांद्याची लागवड नेमकी आपण कशी करावी. बघा, कांदा लागवडीचे 4 वेगवेगळे हंगाम आहेत. अर्ली खरीप म्हणजे थोडासा अगोदरचा खरीप, योग्य खरीप, खरीप ज्याला म्हणतो, लेट खरीप ज्याला आपण रांगडा कांदा किंवा पोळ कांदा म्हणतो, आणि रब्बी ज्याला आपण उन्हाळी कांदा म्हणतो. असे 4 वेगवेगळे कांद्याचे हंगाम नॉर्मली महाराष्ट्रामध्ये आहेत. जो अर्ली खरीप आहे तो लाल कांदा असतो, खरीपातील देखील लाल कांदा असतो. लेट खरीप ज्याला आपण रांगडा पोळ म्हणतो तो गुलाबी कांदा असतो, आणि रब्बीमध्ये जो आपण उन्हाळी करतो त्याला आपण लाईट लाल किंवा भगवा कांदा असं म्हणतो. बघा, हा चार्टचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. हा स्क्रीनशॉट तुम्हाला सर्व माहिती देणार आहे आणि एवढंच मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, याच्या व्यतिरिक्त काहीही माहिती नाही. तुम्हाला जर अर्ली खरीप कांदा करायचा असेल तर त्याची नर्सरीची वेळ फेब्रुवारी ते मार्च असू शकते. त्याची रोप लागवड म्हणजे पुनर्लागवड ज्याला आपण म्हणतो, नर्सरीतून रोप काढून एप्रिल ते मे महिन्यात तुम्ही लागवड करू शकता आणि त्याची काढणीची वेळ ऑगस्ट ते सप्टेंबर येऊ शकते. अर्ली खरीपमध्ये नर्सरीचा कालावधी 40 ते 45 दिवसाचा असू शकतो. तुम्हाला जर खरीपाचा कांदा करायचा असेल, लाल कांदा करायचा असेल तर पेरणीची म्हणजे नर्सरीची वेळ मे जून असू शकते. रोप लागवडीची वेळ त्याची जुलै ऑगस्ट असू शकते आणि काढणीची वेळ तोच कांदा म्हणजे मे जून मध्ये लावलेला कांदा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये काढणीला येतो आणि याची देखील नर्सरीची वेळ कालावधी हा 40 ते 45 दिवसाचा असू शकतो.
लेट खरीप करत असाल, रांगडा किंवा पोळ कांदा करत असाल, गुलाबी कांदा ज्याला आपण म्हणतो, तर त्याची नर्सरी आपल्याला ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये टाकायची आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याची पुनर्लागवड येऊ शकते आणि त्याची काढणी नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यामध्ये होऊ शकते आणि याचा नर्सरीचा कालावधी हा तो 45 ते 50 दिवसाचा असतो. रब्बी जर तुम्ही उन्हाळी कांदा करत असाल, ज्याला आपण लाईट लाल किंवा भगवा कांदा असं म्हणतो, तर त्याची नर्सरी तुम्हाला ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये टाकायची आहे. त्याची पुनर्लागवड डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान करायची आहे आणि तो टाकलेला उन्हाळी कांदा तुमचा एप्रिल ते मे महिन्यामध्ये काढणीला येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही नर्सरी उन्हाळी ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये टाकत असता त्याचा कालावधी थोडासा वाढतो, 50 ते 55 दिवसाची नर्सरी होऊ शकते, कारण टेम्परेचर थोडंसं कमी असतं. तर एकंदरीत कांद्याची लागवड कोणत्या हंगामामध्ये कधी करावी, नर्सरी कधी टाकावी, त्याची पुनर्लागवड कधी येईल, काढणी कधी येईल आणि त्या हंगामामध्ये टाकलेल्या कांद्याची नर्सरी किती दिवस राहू शकते किंवा ठेवायला हवी, याचं एक सोप्या भाषेमध्ये आपण या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, याचा पूर्ण स्क्रीनशॉट काढून घ्या, स्क्रीनशॉट तुमच्याकडे असू द्या. बऱ्याच शेतकऱ्यांना विचारतात की अर्ली खरीप म्हणजे काय, लाल कांदा कधी लावतात, गुलाबी कांदा कधी लावतात, भगवा कधी करावा, मग अमुक अमुक कांदा आपण कधी करायला हवा, तर सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी आहे. कांद्याची लागवड कधी करावी याचं सोप्या भाषेमध्ये उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. आता याच्यात देखील अजून एक प्रश्न असतो, ठीक आहे, हे झालं हंगाम, कांद्याची व्हरायटी कधी लावला पाहिजे, कधी पुनर्लागवड केली पाहिजे, पण रेट कधी येतात? मित्रांनो, कांद्याच्या रेटबद्दल खूप आपण अभ्यास केलाय, परंतु तरी देखील तसा तर्क लावणं शक्य नाही. बऱ्याचदा आपण म्हणतो की उन्हाळी कांद्यामध्ये रेट चांगले मिळतात कारण कांदा मार्केटमध्ये तेवढा नसतो, पण तसंही होत नाही. खरीपामध्ये आपण म्हणतो की पावसामुळे जास्त कांदा डॅमेज होतो म्हणून आवक चांगली नसते, म्हणून रेट चांगले मिळतात, तर तसंही नाही. तुम्ही <clears throat> कांदा करत राहा, समजा मार्केटमध्ये रेट नसतील तर मित्रांनो तुम्हाला कांदा चाळीमध्ये कांदा साठवून ठेवणे उत्तम पर्याय आहे. 5 ते 6 महिन्यापर्यंत तुम्ही कांदा साठवून ठेवू शकता आणि तेवढ्या दिवसात तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला चांगले रेट मिळतात. म्हणजे वर्षातून कांद्यासाठी एकतरी लाट अशी असते की ज्या ठिकाणी तुम्हाला 30, 40, 50 रुपये प्रति किलोपर्यंत कांदा जातो. <clears throat> त्याच्यामुळं कांद्याची लागवड हंगामानुसार कधी करावी याचं हे उत्तर आहे. आता रेट कधी असतात आणि कधी लागवड करायला हवी ह्याचं उत्तर तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तसं कोणी सांगत असेल तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. सातत्यानं योग्य हंगामामध्ये लागवड करा आणि चांगल्यात चांगल्या क्वालिटीचा कांदा आपण कसा उगवू शकतो याच्यावरती लक्ष केंद्रित करा. मार्केट आपल्या हातामध्ये नाही. समजा रेट नसतील तर कांदा चाळीची व्यवस्था अगोदरच करून ठेवा, कांदा साठवून ठेवा, थोडासा दम धरा. 4-5 महिने कांदा साठवून ठेवला 100% तुम्हाला चांगले पैसे होतात. फक्त कांद्यामध्ये आणि द्राक्ष बागेमध्ये तुमच्याकडे संयम असणं खूप गरजेचं आहे. कांदा हे असं पीक नाही की लगेच काढला की लगेच पैसे. तुम्हाला त्या ठिकाणी संयम ठेवून मार्केटमध्ये हालचाल करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की कांद्याची लागवड नेमकी कधी करावी, नर्सरी कधी टाकावी, सगळ्या गोष्टी कशा कराव्या. तुम्हाला जर आमचं कोणतंही पीक वेळापत्रक शेड्यूल खरेदी करायचं असेल तर व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. शक्यतो फोन करू नका, व्हॉट्सअप मेसेज करा. तुमच्या प्रत्येक मेसेजला मी त्या ठिकाणी रिप्लाय देईल. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.